Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
आज देवळाली नगरपालिकेला देवळाली शहरातील नागरी समस्यांच्या बाबत आम्ही मुख्य अधिकारी व प्रांत अधिकारी यांचे प्रतिनिधी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये साईनाथ भाऊंकडं ज्या समस्या लोकांनी मांडल्या होत्या त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज सर्वजण इथं एकत्र येऊन इथं नगरपालिकेचे प पदाधिकारी जे कर्मचारी आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये या देवळाली गावामध्ये सर्व दलित वस्तीमध्ये स्वच्छता अस्वच्छता पसरलेली आहे. इथं स्वच्छतेचा जे ठेका दिलेला आहे हा हा ठेकेदार फक्त कागदोपत्री कागद काळे करतो आणि या गावामध्ये अस्वच्छता पसरलेली आहे. प्रसादनगर असेल, आदिवासी वस्ती असेल, त्याच्यानंतर मातंग वस्ती असेल, बौद्ध वस्ती असेल, बिरवाडी, खटकळी या सर्व परिसरामध्ये नाल्या चोकअप आहेत, त्याच्यावर एक नगरपालिकेचा अंकुश राहिलेला नाही. त्याच्यानंतर या शहरामध्ये ऐंशी कोटी यू जी डी लाईनची कामं चालू आहेत, त्याच्यामध्ये चाळीस कोटी निधी आलेला आहे, पण ते कामं एकदम निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. त्याच्यामध्ये लोकांच्या घरांना त्याचा ओलावा लागत आहे. त्याच्यानंतर या परिसरामध्ये ज्या अंत्यविधीचे ठिकाण आहेत सर्व समाजाचे ते सगळे तुटलेले आहेत, तिथले ब्रॅकेट गेलेले आहेत, तिथल्या ज्या दरवाजे आहेत, गेट आहेत ते सर्व तुटलेले आहेत. तर वे-, प्रशासनाने वेळीच त्याच्यावर कारवाई करावी आणि या नागरी समस्या सोडाव्या, अन्यथा आम्ही वीस तारखेला येथे गेट बंद आंदोलन करून येथे महिलांचा मोर्चा.
राहुरी फॅक्टरी प्रसादनगर भा भागामध्ये सार्वजनिक शौचालय आहे, तिथं पाण्याचा नळ नाही आहे, बाथरूम पूर्णपणे चॉकअप झालेले आहे. त्यानंतर जे चेंबर आहे ते चेंबर पण सगळे तुटलेले आहे. काही अंडरग्राऊंड नाल्या आहे, काही ठिकाणी ओपन नाली आहे. जे आपले नगरपालिकेचे अधिकारी होते त्यांना दोन तीन वेळेस निवेदन देऊन पण त्यांनी ते आपल्या पुंडच्या घरापाशी ती ओपन नाली ती बुजवण्याचं, कारण की तो बाथरूमचा जो मैला आहे तो पूर्ण त्या नालीमध्ये होतो, तिथं मच्छर आहे. त्याच्यानंतर नगरपालिकेचे जे कर्मचारी आहे, कोणी ते साफसफाईसाठी माणसं पाठवत नाही आहे, ते फक्त काही भागातच साफसफाई करतात, काही भागामध्ये करत नाही. स्मशानभूमीचाच प्रश्न आहे, तिथं स्मशानभूमीचं ब्रॅकेट तुटलेलं आहे. अंतविधी त्या खाली पेविंग ब्लॉकवर अंतविधी करावा लागतोय. स्मशानभूमीमध्ये पण साफसफाई नाही आहे.
चर्च
चर्चचा जो भाग आहे बिलिवर चर्चचा, त्या ठिकाणी पण लोक कचरा टाकतात. भरपूर असे प्रसादनगरमधले भरपूर प्रश्न आहे.
तुम्ही बांधून द्या, जिथं आहे तिथंच आम्हाला संडास लागेल.
नाही आता तात्पुरते तुम्ही ना फिरतं शौचालय तिथं तुम्ही व्यवस्था करावं लागेल तुम्हाला अर्जंट.
हा तर फिरता द्या तुम्ही, पण आता तात्पुरता आम्हाला द्या, पण आम्हाला जिथं संडास होती तिथंच बांधून द्या. हा.
नाही ना, आमच्या शाळे सुट्ट्या पोरी आहेत, आम्हाला बी वाटत ना.
शाण्या सुट्ट्या पोरी आहेत आमच्यावाल्या, कवर लक्ष ठेवायचं शाण्या सुट्ट्या पोरींवर.
इतके लांब जाय, फांद्या गणीला जातात पोरी पार. तिथं व्यवस्था हे करू तर आम्हाला भेटच असते ना.
आणि तिथं पण बसू देत नाही ना त्या माईला.
नाही असतं, रोडवर बसावं लागतं ना, मग स्वच्छता एक नंबर गाव.
शाळे सुट्ट्या पोरी आहेत आमच्या.
असतील त्या अ, आमच्या उच्च वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवतो आणि त्यावर लवकरात लवकर कारवाई होईल अशी आशा व्यक्त करतो आणि तुमच्या सगळ्यांच्या नागरिक समस्यांचं अ, लवकरच अ, निराकरण होईल यासाठी मी वरिष्ठांकडे पाठपुरावा करतो आपले निवेदन.